तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोडी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण अंधश्रद्धा हा विषय घेतलेला आहे. या अंधश्रद्धेवरती आपल्याला आज चिंतन मंथन करायचं आहे. तर यावरती अनुज प्रकाश बघमारे हा आपला एक विषय मांडेल या अंधश्रद्धेवरती. रेडी.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर बबलू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बघमारे, वर्ग 7वा. आज मी तुम्हाला अंधश्रद्धा या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. अंधश्रद्धा म्हणजे आपण डोळे लावून ज्या गोष्टीवर विश्वास करतो ते म्हणजे अंधश्रद्धा. अंधश्रद्धेच्या पोटी बरेच लोक तांत्रिक मांत्रिक याच्या मागे पडून आपलं जे जीवन असते ते वाईट कामामध्ये घालतात. जादू टोना याच्यावर विश्वास, भूत वगैरे याच्यावर विश्वास करून अंधश्रद्धेच्या पोटी पडतात. हे जे तांत्रिक असतात ते आपल्याला आपल्याकडून पैसे लुबाडण्याचे काम करतात. आपल्याला धागे दोरे देऊन, निंबू वगैरे देऊन आपल्याला पैसे घेतात आपल्याकडून. तर तसं काही नसते, त्याच्यामागे सायन्स असते. ते सायन्स आपल्याला माहीत नसते व त्यांनी सायन्सचा अभ्यास केला असते. त्या सायन्समध्ये आपल्याला घुमवून आपल्याकडून पैसे ते घेण्याचे काम करतात. जेव्हा आपण शिकून, जेव्हा आपण विज्ञानाकडे जाऊन आणि आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा आपल्याला त्याच्या मागे काय लपलेल ते तेव्हा आपल्याला कळेल. भूत वगैरे काही नसते. आपण म्हणतो देव, आपल्या अंगात देव असते, आपल्या अंगात देव नसते. आपल्या जे शरीरामध्ये जे मेंदू असते त्याच्यापर्यंत जे रक्तप्रवाह असते ते थांबते. त्या कारणास्तव आपल्याला वाटते की अंगात भूत आलं, तसं नसते. म्हणून जे माणसाला जशी जे बिमारी होते त्याच्या ब्रेनमध्ये जे रक्तप्रवाह असते ते जाणं बंद होते, म्हणून त्याला तो तसं करतो. पण आपण त्याच्या मागे अंधश्रद्धा लावतो. आपण म्हणतो की भूत आला, तसं नसते. जेव्हा अगर आपण डॉक्टराकडून चेकअप करून घेऊन तेव्हा आपल्याला कळेल. म्हणून अंधश्रद्धेच्या पोटी न पडता आपण चांगल्या प्रकारे जीवन जगलं पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणत होते, म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आपल्या मनामध्ये भाव नसेल, श्रद्धा नसेल तर देव कसा मिळेल? देव हा बाजारचा भाजीपाला नाही की आपण जाऊन घेऊ शकतो. गाडगे महाराज म्हणत होते, देव दगडात नसून माणसाच्या हृदयात आहे. देव आपल्याला आपल्या गुरुमध्ये शोधता येतो, आईवडिलांमध्ये शोधता येतो, पुस्तकांमध्ये शोधता येतो. आपण पुस्तकाशी मैत्री केली पाहिजे. या ढोंगी बाबाकडे जंतर मंतर याच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आरोग्य खराब झालं की आपण ढोंगी बाबाकडे जातो, तर आपण तिकडे न जाता आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आपल्याला आरोग्य मंत्र माहीत पाहिजे. पाणी भरपूर प्यावे, Drink plenty of water. 7 तास झोप घ्यावे, Get 7 hour sleep. मोकळ्या वातावरणात फिरावे, Get fresh air. शारीरिक व्यायाम करावे, Do physical activity. सकस आहार घ्यावे, Good nutrition. ताणतणावापासून दूर राहावे, Manage your stress. सकारात्मक विचार ठेवावे, पॉझिटिव्ह माइंडसेट. धन्यवाद.
हा, व्हेरी गुड. अनुजने सुंदर असं मंथन केलेलं आहे आणि त्यांनी आता या वयामध्ये समजा तो आपल्या विचारामध्ये असं प्रकल्पता आणत असेल तर भविष्यामध्ये तो कधी कोणा मांत्रिकाच्या बळी पडणार नाही. कारण की आजकाल लुबाडणाऱ्या लोकांची संख्या जास्त झालेली आहे. तुम्हाला गुमराह करतात आणि तुम्हाला नको त्या विषयामध्ये घेऊन जातात आणि त्याच्यामुळं तुम्हाला वाटते की हे खरंच असेल. विज्ञानामध्ये आता एवढी प्रगती झाली आहे की काही जादूचा प्रयोग करतात, ते प्रयोगामध्ये तुम्हाला न कळत केलेलं काम असते आणि ते न कळत केलेल्या कामामुळं तुम्हाला लक्षात येत नाही आणि मग तुम्हाला लक्षात येऊ द्या तर तुम्ही म्हणाल, अरे असं होतं का? म्हणून अनुजने सुंदर असं हे केल्या. वाजून द्या टाळ्या त्याच्यासाठी, तीन वेळा टाळ्या. Very good. हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, भारत माता की, भारत माता की जय. गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.